नमस्कार, एस एन न्यूज मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. माह्या माईचं चितरांग मले भारत वाटते, तिचा उडता पदर मले तिरंगा भासते. या ममत्वाच्या आठवणी चिरंकाल मनी स्मराव्यात याच हेतूने कर्तृत्वाचा वेध घेणारे व्यक्तिमत्व पत्रकार बाळासाहेब काकडे परिवार आणि अग्निपंख फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने संघर्षपथावर अहोरात्र झुंजणाऱ्या यशस्वी महारथींना सामाजिक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
तो स्वर्ग तो मोक्ष तुझा तुलाच राहू दे. पुन्हा एकदा बाळासाहेब म्हणत असतील, माझा जन्म मालनबाईच्या पोटीच घेऊ दे. त्याचं कारण ज्या मातेनं स्वतःच्या आयुष्याची राखरांगोळी करून मुलांसाठी आयुष्य समर्पित केलं, त्या मातेच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी आलेला आहात. वेद वाचणारे खूप असतात, वेदना जाणणारे कोणीतरी आहे. हे सगळेजण फेटा घालणारे वेदना जाणणारे आहेत. आपल्या सर्वांसाठीचे ते आयडॉल आहेत. समाजाला दिशा देणारे हे सगळे माणसं आहेत. त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा सलाम आणि त्या कार्यकर्तृत्वाचा या ठिकाणी सन्मान अग्निपंख फाउंडेशनला करायचा आहे. त्यामध्ये सन्माननीय धनराज सागर बोगावत यांना मी विनंती करतोय, कृपया आपण विचार मंचकावर यावं आणि आपला सन्मान या ठिकाणी अग्निपंख फाउंडेशनच्या वतीनं होतोय तो स्वीकारावा. सन्माननीय अजिंक्य रहाणे, भारतीय क्रिकेट संघाचे माजी कर्णधार आणि आताचे कसोटी प्लेयर, त्यांचे वडील मधुकरजी रहाणे यांना मी विनंती करतोय, आपण कृपया विचार मंचकावर यावं आणि या मान्यवर अतिथी महोदयांचा सन्मान करावा. धनराज सागर बोगावत, काष्टी कृषी साहित्य विक्रेते आपण आहात. आमच्या काष्टीमध्ये आणि आपल्या परिसरामध्ये आपलं आदर्शवत काम आहे. आपला सन्मान या ठिकाणी होतोय, कृपया समोर यावं. राणे साहेबांना विनंती, गोगावत साहेबांना विनंती, आपण वर जावं आणि पुण्यस्मरणाच्या निमित्तानं मान्यवर अतिथींना सन्मानित करावं. नंतर दत्तात्रय म्हस्के, लोणी व्यंकनाथ ह्याच गावचे आपण सुपुत्र आहात. आपण एक कृषी पंप साहित्य विक्रेते आहात. आपलंही समाजामध्ये दातृत्वाची आपल्याकडेही जोड आहे. आपलाही सन्मान होतोय. मी मधुकरजी रहाणे यांनाच विनंती करतोय, कृपया नामोल्लेख झाल्यानंतर समोर लवकर यावं. दत्तात्रयजी आपल्या धर्मपत्नी आहेत, आमच्या भगिनी इथे उपस्थित आहेत, त्यांनी कृपया समोर यावं. तदनंतर बापूराव गांजोरे, संजय सायकलचे आपण सर्वे सर्व आहात. साधं पंचरचं असणारं दुकान महाराष्ट्रामध्ये अतिशय भव्यदिव्य असणारं दालन निर्माण करतोय, त्यांचाही सन्मान या ठिकाणी होतोय. दत्तात्रयजी म्हस्के, लोणी बँकनाथ कृषी पंप साहित्य, फक्त वीसच आपल्याला प्राथमिक स्वरूपामध्ये सन्मान करायचे.
तदनंतर बापूरावजी गांजोरे, मी कृपया विनम्र विनंती करतोय आपण आपल्या अर्धांगिनी समवेत, कारण का उंबरट्याच्या आतमधले प्रश्न ही माता सोडवत असते, उंबरट्याच्या बाहेरचे प्रश्न जरी आपण सोडवत असू, आपण सपत्निक या ठिकाणी सन्मान होतोय आमच्या दत्तात्रयजी मस्के साहेबांचा. तदनंतर बापूराव गांजोरे यांचाही सन्मान रहाणे साहेब आपण करावा. बापूरावजी गांजुरे संजय सायकलचे आपण सर्वे सर्व आहात, आपलाही सन्मान या ठिकाणी होतोय. तदनंतर मी विचार मंचकावर येण्याची विनंती करतोय माननीय बाबासाहेबजी भोस, विद्यमान उपाध्यक्ष नागवडे सहकारी साखर कारखाना, आपण विचार मंचकावर जावं. आणि राजेंद्र दंडनाईक दत्त मेडिकलचे आपण सर्वे सर्व आहात. आपलं श्रीगोंदा शहरामध्ये नव्हे तर श्रीगोंदा तालुक्यामध्ये आदर्शवत काम आहे, आपलाही सन्मान या ठिकाणी बाबासाहेबजी भोस साहेबांच्या शुभ हस्ते होतोय. राजेंद्रजी दंडनाईक, सन्माननीय राजेंद्रजी दंडनाईक यांचा सन्मान या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं होतोय. तदनंतर विसापूर काका हलवाई स्वीटचे सर्वेसर्वा रमेशजी खुराना साहेब, आपण एक कृपया विचार मंचकावर यावं आपल्या अर्धांगिनी समेत, आमच्या भगिनी समेत. आणि आपणही दूरच्या देशावरनं आलात आणि आमच्या ओसाड, त्या काळात ओसाड असणाऱ्या श्रीगोंदा तालुक्यामध्ये आपण आपली सेवा दिली, त्यानिमित्तानं आपला सन्मान होतोय. धन्यवाद भोसाहेब, धन्यवाद राजेंद्रजी दंडनाईक आणि खुराना साहेब. त्यानंतर मी सन्माननीय राहुलदादा जगताप साहेब माजी आमदार आपणास विनंती करतो आपण विचार मंचकावर यावं. सन्माननीय रामदास हरिभाऊ कांडेकर लक्ष्मी उद्योग समूह लोणी आपणास विनंती आपण हे विचार मंचकावर यावं आणि आपला सन्मान स्वीकारावा. सन्माननीय राहुलदादांच्या शुभहस्ते माजी आमदार तथा कर्मयोगी कुंडलिकराव जगताप तथा कुकडी सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष यांच्या शुभहस्ते अग्नीपंख फौंडेशनच्या वतीनं सन्माननीय रामदासजी कांडेकर यांचा सन्मान होतोय. लक्ष्मी उद्योग समूहाचे सर्वे सर्व आहात. आपल्या उद्योग समूहाचं नाव लक्ष्मी आहे आणि आपल्या लक्ष्मी समवेत आपण तो सन्मान स्वीकारावा अशी मी आपणास विनंती करतोय. तदनंतर सुरतमध्ये ज्यांनी भाजीपाला व्यावसायिक म्हणून जे काम करताय ते उत्तम रतन इंगळे यांना विनंती, आपण हे कृपया समोर यावं. माझा धर्म शेती, माझा कर्म शेती, माझा श्वास शेती, माझा ध्यास शेती, आपल्याला हक्काची बाजारपेठ मिळावी आणि ती पण सुरतमध्ये मिळावी याच्यासाठी अहोरात्र परिश्रम करणारे आमचे उत्तमजी इंगळे भाजीपाला व्यावसायिक सुरतवरनं आलेले आहेत, त्यांचाही सन्मान या ठिकाणी राहुलदादांच्या शुभ हस्ते होतोय. तदनंतर दिलीप मुथा, मुथा डेकोरेटर्सचे आपण सर्वे सर्व आहात.
आपण थोडंसं शरीराने आपल्याला जन्मतः अधोदरे बनवलेलं असेल तरी आम्हाला आधार देण्याचं काम आपण दिलीपजी केलेलं आहे. आपलाही या ठिकाणी सन्मान होतोय. मी कृपया राहुल दादांना विनंती करतो, आपण समोर जाऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान करावा, याच ठिकाणी येऊन त्यांचा सन्मान करावा. तदनंतर राजेंद्रजी नलगे साहेब, आपल्यास विनंती, आपण विचार मंचकावर यावं. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी मान्यवर सन्मानाचा सन्मान आपल्याला करायचा आहे. बाळासाहेबजी दांगट उपस्थित नाही आहेत. ओके. याकूब शहाबुद्दीन शेख प्रगतशील शेतकरी आहेत लोणे व्यंकनाथ गावचे. येस, बाळासाहेबजी दांगट साहेब, आपण स्वस्त धान्य दुकानदार काष्टीचे आपण सर्वे सर्व आहात. आपलाही सन्मान या ठिकाणी राजेंद्रजी नलगे यांच्या शुभ हस्ते होतोय. तत्पूर्वी याकूब शहाबुद्दीन शेख प्रगतशील शेतकरी लोणे व्यंकनाथ यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. हे सगळेजण आपापल्या क्षेत्रामध्ये प्राथमिक स्वरूपामध्ये यांचा सन्मान होतो. यांच्यापासून आपण प्रेरणा घ्यावी. हे सगळे प्रेरक आपल्यासाठी आहेत. तदनंतर बाळासाहेबजी दांगट स्वस्त धान्य दुकानदार काष्टी यांचाही सन्मान या ठिकाणी होतोय. मी राजेंद्रजी नलगे यांना विनंती करतोय, आपण त्यांना सन्मानित करावं. धन्यवाद. तदनंतर ज्यांचा आपल्याला सन्मान करायचा आहे ते सुनील काशीनाथ ढवळे, कृषी सेवा केंद्र प्रशासक, आपण उत्तम आहात. आपलाही आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी सुनीलजी ढवळे यांचा सन्मान होतोय. मी सुनीलजी ढवळे यांना विचार विनंती करतो, आपण विचार मंचकावर यावं आणि सुनीलजी ढवळे यांचा सन्मान करावा. नवनाथजी शिंदे. आणि तदनंतर झालाय. ओके, सातवसाहेब चंद्रकांतजी चौधरी, चला त्रिमूर्ती भेट सेंटरचे आपण सर्वे सर्व आहात. त्यांच्या वतीनं त्यांचे बंधू या ठिकाणी सन्मान स्वीकारतायत. जिभेवर रेंगाळणारी चव ज्यांनी दिली आणि एका छोट्याशा टपरीमध्ये व्यवसाय सुरू केला आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्यांचा डंका ज्यांनी मिळवलाय त्या या या सातव साहेबांच्या शुभहस्ते सन्मान होतो चंद्रकांत चौधरी. आणि सध्या शेवटी शिवाजी दरंदले, प्लंबिंग व्यावसायिक म्हणून श्रीगोंद्यामध्ये आपण कार्यरत आहात. आपणास विनंती, आपणही आपल्या अर्धांगिनी समेत यावं आणि विचार मंचकावर येऊन आपला सन्मान स्वीकारावा. धन्यवाद सातव साहेब.
धन्यवाद सातव साहेब, आपणास विनंती आपण कृपया समोर जाऊन आसनस्थ व्हावं. यानंतर सन्माननीय राजेंद्रदादा नागवडे साहेब यांना विनंती मी करतोय, आपण विचार मंचकावर यावं आणि आपल्या शुभ हस्ते काही मान्यवर अतिथी महोदयांचा सन्मान आपण करावा. संतोष रंगनाथ ओहळ जिजाऊ लॉन्सचे आपण सर्वे सर्व आहात, आपलाही या ठिकाणी आपल्या अर्धांगिनी समवेत सन्मान होतोय. संतोषजी ओहळ जिजाऊ लॉन्सचे सर्वे सर्व आदरणीय दादांना विनंती, आपण ओहळ साहेबांचा सन्मान करावा. तदनंतर संतोष बाळासाहेब नागवडे ओहळ साहेबांचा सन्मान होतोय. संतोष रंगनाथ ओहळ जिजाऊ लॉन्स लोणीचे आपण सर्वे सर्व आहात, त्यांच्याच ह्या लॉन्समध्ये प्रथम पुण्यस्मरणाचा हा विधी या ठिकाणी संपन्न होतोय. धन्यवाद. तदनंतर सन्माननीय संतोष बाळासाहेब नागवडे यांना विनंती करतो. आदरणीय दादा धन्यवाद. यानंतर सन्माननीय संतोष बाळासाहेब नागवडे यांना विनंती करतो. बाळासाहेब नाटा साहेब आपणास विनंती, आपण विचार मंचकावर जावं आणि आपल्या शुभ हस्ते आदरणीय दादांच्या समवेत आपण दोघांच्या शुभ हस्ते या ठिकाणी Santoshji Nagawade Asian tours and travels वांगदरीचे आपण सर्वे सर्व आहात. हा, घेतो घेतो घेतो. धन्यवाद आदरणीय दादा, धन्यवाद आदरणीय साहेब, धन्यवाद. तदनंतर मिलिंद बाळासाहेब भोयटे उपसरपंच चहा श्रीगोंदा त्यांच्या वतीनं प्राथमिक स्वरूपामध्ये कुणी आलेलं असेल तर त्यांनी कृपया विचार मंचकावर यावं. तदनंतर चेतन कुमार राजकुमार शर्मा बांधकाम व्यावसायिक बेलवंडी, मी प्रतिभाताई पासोते मॅडम यांना विनंती करतोय, आकांना विनंती मी करतोय, आपण विचार मंचकावर यावं आणि चेतन कुमार राजकुमार शर्मा बांधकाम व्यावसायिक बेलवंडी यांचा सन्मान करावा. आपण सन्मानाला अंतिम टप्प्यामध्ये घेऊन आलोय, फक्त शेवटचे दोन आपल्याला सन्मान करायचे. आदरणीय आकांक्षा शुभ हस्ते चेतन कुमार राजकुमार शर्मा बांधकाम व्यावसायिक बेलवंडी यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. विचार मंचकावर आपण जावं आणि आपला सन्मान स्वीकारावा. आणि तदनंतर आमच्या वहिनी शीतल बबनराव गवते पशुधन व्यावसायिक काष्टी, आमच्या शीतल वहिनींना विनंती. वहिनी मी हक्कानं म्हणतोय कारण का मीही गवते आहे. आमच्या गवते मॅडमचा या ठिकाणी सन्मान होतोय. पशुधन व्यावसायिक काष्टीमध्ये त्या कार्यरत आहेत. एक आदर्श आमची भगिनी आणि आमच्या वहिनी या ठिकाणी कार्यरत आहेत. आणि सरते शेवटी शीतलजी गवते, पशुधन व्यावसायिक काष्टी, जवळपास साठ पासष्ट म्हशींचा गोठा ज्या उत्तमरित्या सांभाळतायत त्यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. धन्यवाद, धन्यवाद अक्का, धन्यवाद पाचपुते मॅडम. सरते शेवटी ज्यांचं आपण अतिशय सुंदर असं व्याख्यान या ठिकाणी श्रवण केलं त्या सौभाग्यवती श्रद्धा शैलेश ढवळे, पुणेरी उद्योग समूहाचे सर्वे सर्वा. देवा मला पाव असं नाही म्हणायचं, आता पुणेरी वडापाव. मी प्रतिभाताईंना विनंती करतोय आणि आमच्या क्षितिजाताई वाघमारे मॅडम जे आपल्या तहसीलदार म्हणून कार्यरत आहेत त्यांना विनंती करतोय आपण विचार मंचकावर जावं आणि आमच्या सुजाताताई रहाणे, ज्या अजिंक्य रहाणे सारखा सुपुत्र ज्यांनी घडवलाय त्यांच्या माता सुजाताताई रहाणे या तीनही भगिनींना मी विनंती करतोय, तू अहिल्या, तू जिजाऊ, तू सावित्री, तू सावित्री या सगळ्या भगिनींना विनंती आपण विचार मंचकावर यावं आणि सरते शेवटी श्रद्धा शैलेश ढवळे यांचा या ठिकाणी सन्मान करावा. श्रद्धा शैलेश शिंदे आणि श्रद्धा अंकुश ढवळे, सासरला गेलं तरी माहेरचा जो ऋण ऋणानुबंध आहे ते सोडायला आमची माता भगिनी तयार नाहीये. सासर आणि माहेर या दोहोंचाही सन्मान या ठिकाणी होतोय. धन्यवाद. सरते शेवटी हरिभक्त पारायण अविनाश महाराज साळुंके यांचाही सन्मान या ठिकाणी होतोय. मी राहुल दादा आणि राजेंद्र दादा या दोघांना विनंती करतो आपण विचार मंचकावर यावं आणि वाजवतो मृदंग म्हणा पांडुरंग प्राथमिक स्वरूपामध्ये आलेले हरिभक्त पारायण अविनाश महाराज साळुंके यांचा सन्मान आपण करावा. धन्यवाद, धन्यवाद ढवळेताई, शिंदेताई, धन्यवाद. सरते शेवटी या ठिकाणी ज्यांनी अतिशय सुंदर असं प्रबोधन केलं त्यांचा सन्मान या ठिकाणी विचार मंचकावर होतोय. जो सन्माननीय हरिभक्त पारायण अविनाश महाराज साळुंके सादलगावकर या दोहोंचा आदरणीय राजेंद्र दादा आणि आदरणीय राहुल दादा यांच्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान होतोय. या ठिकाणी एक पाऊल अनाथांसाठी आणि एक पाऊल एक मूठ अनाथांसाठी हे ब्रीदवाक्य उराशी बाळगून अग्निपंख फाउंडेशन संपूर्ण महाराष्ट्रभर कार्यरत आहे. सामाजिक भान ठेवणार हे अग्निपंख फाउंडेशन आहे. त्यांच्या वतीनं या ठिकाणी खरं तर अग्निपंख फाउंडेशनचे कर्ते सरते आणि त्याचे अध्यक्ष बाळासाहेब काकडे आहेत आणि त्यांच्याच मातेच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आपण आलेलो आहोत. फक्त लोकांकडूनच अग्निपंख फाउंडेशनला निधी नाही घ्यायचा त्यांना, तर त्यांनाही अग्निपंख फाउंडेशनला निधी द्यायचा आहे. या ठिकाणी प्रथम पुण्यस्मरणानिमित्त काकडे परिवाराकडनं अग्निपंख फाउंडेशन श्रीगोंदा यांच्या वतीनं पंचवीस हजार रुपये प्रदान करण्यात येत आहेत. त्याचे विश्वस्त अंकुशरावजी घाडगे यांना मी विनंती करतोय, आपण अतिशय स्तुत्य असा उपक्रम राबवलेला आहे. गरजा महाराष्ट्र म्हणणारे खूप आहे, पण महाराष्ट्राची गरजा ओळखणारे कोणतरी आहे आणि ते अग्नीपंख फाउंडेशन आहे. त्यानिमित्तानं त्यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. अंकुशरावजी घाडगे विनंती, आपण कृपया विचार मंचकावर यावं आणि भाऊंना मी विनंती करतोय, केशव भाऊ आपणास विनंती, आपल्या शुभ हस्ते आपण ती रक्कम अंकुशराव घाडगे विश्वस्त अग्नीपंख फाउंडेशन यांना प्रदान करावी. धन्यवाद. यानंतर माल स्वर्गीय मालनबाई काकडे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त काकडे परिवाराकडनं व्यंकनाथ महाराज देवस्थान लोणी व्यंकनाथ रुपये दोन हजार मदत निधी या ठिकाणी प्रदान करण्यात येतोय. त्या गावचे सरपंच असतील किंवा जे त्या मंदिराचं काम सन्माननीय मनेजी जगताप यांना विनंती करतोय, आपण ते निधी स्वीकारावा. आणि आदरणीय दादांना विनंती, आपण कृपया आपण कृपया विचार मंचावर जावं आणि तो निधी त्यांना द्यावा. धन्यवाद दादा. स्वर्गीय मालनबाई काकडे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त काकडे परिवाराकडनं मोर्या वृक्ष संवर्धन ग्रुप मोरगाव यांना रुपया रुपये दोन हजार प्रदान करण्यात येते. त्या वृक्ष संवर्धन ग्रुपचं वैशिष्ट्य असं आहे की त्यांनी ऑक्सिजन पार्क निर्माण केलंय. जेवढे माणसं तेवढे झाडं लावण्याचं त्यांनी काम केलंय. सन्माननीय सुभाष काका शिंदे साहेबांना विनंती, आपण कृपया विचार मंचकावर यावं आणि आपल्या शुभ हस्ते श्री नवनाथ दरेकर अध्यक्ष श्रीगोंदा सायकल ग्रुप श्रीगोंदा यांच्याकडे तो रक्कम प्रदान करावी. यानंतर मुस्लिम वेलफेअर फाउंडेशन लोणी व्यंकनाथ यांच्या वतीनं अग्नीपंख फाउंडेशन श्रीगोंदा यांना पाच हजार रुपये प्रदान करण्यात येते. मी मुस्लिम वेलफेअर फाउंडेशनचे अध्यक्ष मुन्नाभाई शेख यांना विनंती करतोय, आपण कृपया व्यासपीठावर यावं, विचार मंचकावर यावं. आपल्या शुभ हस्ते संजय लाकूडझोडे सर, प्राध्यापक संजय लाकूडझोडे सर, आपण विश्वस्त आहात अग्नीपंख फाउंडेशनचे, आपण कृपया ती रक्कम स्वीकारावी. लाकूडझोडे सर विश्वस्त आहेत, त्यांना विनंती. या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं प्रतिभा डॉक्टर प्रतिभाताई पाचपुते ह्या या ठिकाणी आल्या, त्यांचं मी ऋण व्यक्त करतो. सन्माननीय बाबासाहेबजी भोस, आमचे सन्माननीय दीपक पाटील भोसले, योगेशजी भोयटे संचालक, राजेंद्र आबा म्हस्के, जयरामजी खामकर, संजयजी काटे पत्रकार, भाऊसाहेबजी कोळपे माजी संचालक, माजी चेअरमन हांगेवाडी, प्राध्यापक संजय लाकूडझोडे, आमचे खरेदी विक्री संघाचे व्हाईस चेअरमन शरद जमदाडे, अविनाशजी निंभोरे, जालिंदर निंभोरे, बाबासाहेब विद्वापे, भाऊसाहेब बरकडे, विठ्ठल नाना काकडे, सन्मान्य दिलीपजी काटे, नीलकंठ बोरुडे, कुंडलिकजी दरेकर, राजेंद्रजी नल नलगे, उत्तमाबा नागवडे, सन्माननीय आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय डॉक्टर सतीशचंद्रजी सूर्यवंशी, आमच्या कोमलताई लोखंडे आणि सर्वांचाच या ठिकाणी नामोल्लेख करणं माझं क्रमप्राप्त आहे, परंतु श्यामच्या आई तिला नावच नाही, त्यामुळे नावाचा हट्ट करू नका. ज्यांचा कोणाचा नामोल्लेख राहिलेला असेल तर उदार अंतःकरणानं मी आपली दिलगिरी व्यक्त करतो. आणि ज्यांचा ज्यांचा नामोल्लेख मी केलाय, सन्मान्य अनिल मामा पाचपुते संचालक नागोडी सहकारी साखर कारखाना यांचे ऋण व्यक्त करतोय. ज्यांचा ज्यांचा मी नामोल्लेख केलाय त्या सगळ्यांची उदार अंतःकरणाने दिलगिरी व्यक्त करतोय. आपल्या सर्वांच्या वतीनं आमच्या अजिंक्यजी रहाणे यांचे वडील सन्माननीय मधुकरजी रहाणे यांना मी विनंती करतोय, फक्त एकच या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली आपल्या सर्वांच्या वतीने समर्पित होईल. मी मधुकरजी रहाणे, आपल्याच अगदी हाकेच्या अंतरावर असणाऱ्या चंदनापुरी त्यांचं मूळ गाव आणि आमचे अजिंक्यजी रहाणे या ठिकाणी मधुकरजी रहाणे भावपूर्ण श्रद्धांजली आपल्या सर्वांच्या वतीनं, माझ्या माता भगिनींच्या वतीनं समर्पित करतायत. दरम्यानच्या काळामध्ये घनश्यामाना सेलार साहेब यांचंही मी काकडे कुटुंबियाच्या वतीनं ऋण व्यक्त करतो. सन्माननीय मधुकरजी रहाणे.
नमस्कार. आजचा दिवस हा अत्यंत भावपूर्ण दिवस आहे. आमचे मित्र बाळासाहेब काकडे यांच्या मातोश्री एक वर्षापूर्वी त्यांना सोडून, त्यांच्या परिवारांना सोडून त्यांना देवाज्ञा झालेली आहे. त्यानिमित्त त्यांनी जो हा स्तुत्य उपक्रम आज तुमच्या सर्वांसमोर सादर केला तो खरोखर एक धडा घेण्यासारखा आहे. समाजाने आता परिवर्तन व्हायला हवं, परिवर्तित व्हायला हवं, नवीन नवीन उपक्रम घ्यायला हवेत. ज्या आपण परंपरा वगैरे पाळत आलेलो आहोत त्याला कुठेतरी आता आपण थांबवलं पाहिजे, कारण याचा अर्थ जो खर्च आहे, अनावश्यक खर्च वाढत चाललेला आहे, तो खर्च आपण जर डायव्हर्ट केला, दुसरीकडे वळवला, समाजोपयोगी कार्यासाठी केला तर अशा प्रकारचा काही कार्यक्रम सादर करू शकतात. तर हे एक चांगलं उदाहरण आहे. मातोश्रींना जाऊन एक वर्ष झालेलं आहे. महाराजांनी त्यांच्या ज्या व्याख्यानात सांगितलं की आई, खरं म्हणजे आई हा फार माझ्यासाठी एक विकनेस आपण म्हणतो ना, श्रद्धेचा विषय आहे. त्याच्यामुळे माझ्याही डोळ्यात त्यावेळेस पाणी आलं होतं. तर एक वर्ष झालेलं जो वर्षा कालावधी आहे हा बाळासाहेबांना अत्यंत खडतर तर गेला असणारच, परंतु त्यांनी त्या कालावधीनंतर आपल्या आईसाठी काहीतरी उतरावी व्हावं म्हणून हा उपक्रम आज सादर केलेला आहे. खरं म्हणजे आईच्या ऋणातून कधी उतरता उतराई होता येत नाही आणि उतराई होऊ नये, कारण आयुष्यभर आपल्याही अंतापर्यंत ती आई आपल्या बरोबरच असते. भले ती शरीराने नसेल, तिच्या आठवणीच्या रूपाने असेल, तिच्या आशीर्वादाच्या रूपाने असेल, तर अशी आई, अशा आईची सोबत लाभणे हे म्हणजे खरे भाग्य असतंय. बाळासाहेबांना ती सोबत लाभली, त्यांच्या आई पण दीर्घायुष्य होत्या. मलाही आठवण येते, तीन वर्षापूर्वी माझी आई अशीच गेलेली. त्या काळामध्ये करोना चालू होता. माझ्या पूर्ण फॅमिलीला मी मुंबईत असताना करोना झालेला होता आणि गावाकडे आई आजारी होती. शंभर वर्ष पूर्ण झालेले होते आईचे, परंतु शारीरिक व्याधींमुळे ती आजारी असल्या कारणाने मला फक्त तिने निरोप पाठवला की मी जाते आता, तर माझा ऊर असा भरून गेला होता. परिस्थिती वाईट होती की घरात माझी मिसेस आणि मुलगीला करोना झालेला होता आणि माझा रिपोर्ट आलेला नव्हता, परंतु मी कसंही करून गावी गेलो. त्या दिवशी आईला भेटलो, तिने मला ओळखलं, हात वरती करून आशीर्वाद दिले आणि संध्याकाळी मला मुलीचा फोन आला की पप्पा तुम्ही कोरोना पॉझिटिव्ह आहात. रात्रभर मी तसाच एका साईडला झोपून राहिलो. सकाळी कुणालाही न सांगता मी पुन्हा मुंबईला गेलो औषध पाणी करण्यासाठी आणि दुसऱ्या दिवशी निरोपाला आई गेली. म्हणजे खरोखर ती माझ्यासाठीच थांबलेली होती असं मला वाटतं. असं ते आईचं हृदय असतं. जास्त मी घेत नाही, माझ्याच कवितेच्या एक दोन ओळी तुम्हाला सांगतो की देवालाही कदाचित आईचं एक स्वप्न पडलं असावं म्हणून त्याने हे मूर्तिरूप रूप आईचं इथे पाठवलं. त्या त्या कवितेच्या दोन ओळीच आहे फक्त माझ्या. प्रभो तुझी निर्मिती तुला न ठावे महती जियेची खरी, प्रभो तुझी निर्मिती तुला न ठावे महती जियेची खरी, ती मेनाहुनी मऊ अंतरी प्रसंगी कठीण वज्रापरी. अशी आपली आई असते की एका बाजूला ती मऊही असते मेनापेक्षा आणि जेव्हा प्रसंग पडतो तेव्हा ती वज्रापेक्षाही कठीण होऊ शकते. अशा मातोश्रींना माऊलींना मी आदरांजली वाहतो माझ्या पूर्ण कुटुंबातर्फे, जमलेल्या सर्व समुदायातर्फे. धन्यवाद. बाळासाहेबांनी मला इथे जे बोलवलं आणि आज हा जो प्रसंग मला इथे बघता आला त्याबद्दल मी मी धन्य आहे त्यांना. Thank you.
हा खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वन या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, S N news, Shrigonda.